आज आपण अतिशय छान असे हे आपण दोऱ्याचे लटकन केलेले आहेत आणि हे लटकन आपण बनवून झालेले आहेत. तर आपण हे दोरा एक रील घेतलेली आहे आणि त्या रीलपासून आपण हे लटकन बनवलेलं आहे. अर्धी संपलेली रील असल्यामुळं हे असं छान लटकन आपलं तयार झालेलं आहे. खूपच छान असं हे दिसतं पण छान आणि बनवायला पण खूप सोपं आहे असं आपलं हे लटकन. आणि त्याने नंतर कंगव्याच्या साहाय्याने आपण ते व्यवस्थित करून घेतलेलं आहे, कारण जे दोरा आहे वाकडा तिकडा तो निघून जातो आणि जे सरळ आपण टीप मारलेले आहेत ते मात्र व्यवस्थित असं परफेक्ट लटकन आपलं हे तयार झालेले आहेत. पाहू शकता अतिशय सुंदर आपण हे लटकन तयार केलेले आहेत. आणि दोन कलर का दिलेले आहेत तर दोन कलर आपल्या टॉप आहे हा पंजाबी टॉप, त्याच्यासमोर जे डिझाईन आहे ते दोन कलरमध्ये डिझाईन आहे, त्यामुळं आपण हे दोन कलरचं लटकन आपण तयार केलेलं आहे. अतिशय छान असे हे लटकन आपलं तयार झालेलं आहे आणि ऑफ व्हाईट असल्यामुळं, कपडा ऑफ व्हाईट असल्यामुळं हे लटकन खूपच सुंदर दिसत आहे. आणि जे आता आपण हे व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंग पाहू शकता एकदम सुंदर असं हे लटकन आपण तयार केलेले आहे. आता आपण हे उलटं करून घेणार आहोत. हे समोर जे डिझाईन आहे गळ्याला त्याच्या कलरनुसारच आपण हे लटकन बनवलेलं आहे. आणि दुसरंसुद्धा आपण एक काळपट राणी कलर आहे आणि एक केशरी कलर आहे. आणि आपण हे बॉल लटकन तयार केलेले आहेत कापडापासनं. सुंदर असे हे पण लटकन आपले तयार झालेले आहे. ड्रेसचा जो चॉक असतो त्या साईडला आपण हे लटकन लावलेले आहेत. अतिशय सुंदर असे हे लटकन तयार झालेले आहेत.
आणि तुमचा ड्रेस जर सोबर एकदम पार्टीवेअर असेल तर असं तुम्ही थोडंसं डेकोरेशन केलं की तुमचं ड्रेस खूपच असं उठून दिसतो सुंदर. तर नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे लटकन ते कमेंट्स करून सांगा, जेणेकरून तुम्हालासुद्धा करता येतील असे लटकन. असे हे लटकन आपले तयार केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला आहे ते पण कमेंट्स करून सांगायचं आहे. कमी वेळेमध्ये सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत, पाहू शकताय. आणि आपल्याला शिलाई पण थोडीशी जास्त मिळते. तुम्ही असं थोडं डेकोरेशन केलं, ड्रेस पण छान दिसतो आणि गिऱ्हाईक पण खुश होतं. त्यासाठी असं थोडंसं नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.